नमस्कार मंडळी, आपण जात आहोत स्वप्नातील गाव कलमवाडी या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचं मंदिराचं जे काम आहे ते बघण्यासाठी जात आहोत. बघा किती हे आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर, नवीन बांधकाम चालू आहे. किती सुंदर पद्धतीने बांधकाम चालू आहे बघा. मस्त असं सुंदर रेखीव बांधकाम आहे. पाटी विठ्ठल रुक्मिणीची स्टाईल लावलेली आहे. रेखीव असं बांधकाम केलेलं आहे. सर्व ग्रामस्थांनी स्वनिधीतून ह्या मंदिराला निधी उपलब्ध केलेला आहे. सुंदर असं बांधकाम बघा. भविष्यात असे मंदिर होणं गरजेचं आहे. किती सुंदर असं. अजून माऊलीची मूर्ती बसवलेली नाही. यावर्षी त्यांचा पारायण करण्याचा पण विचार आहे. त्यामुळं भव्य दिव्य असा मोठा एप्रिलमध्ये कार्यक्रम आहे बघा. तत्पूर्वी हे काम पूर्ण होणं गरजेचं आहे. यासाठी घाईने आणि सर्वांच्या सहकार्याने काम फास्ट चालू आहे. हा मंदिराचा कळस आहे. आजूबाजूची डिझाईन एकदम पद्धतशीर पद्धतीने मांडलेली आहे. सुंदर असं बांधकाम, रेखीव सुबक, एकदम चांगल्या पद्धतीने असं बांधकाम. मंदिराची बॅक साईड मी आता तुम्हाला दाखवतो बघा. सुंदर असं खरोखर बघण्यासारखं मंदिर आहे बघा. ही पाचची साईड आहे. हा मंदिराचा कळस आहे. अजून रंगकाम वगैरे सर्व बाकी आहे, पण सुंदर असं काम आहे चालू. कृपया माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.